Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. एकीकडे सणांची धामधूम असली तरी दुसरीकडे निवडणुकांची धाकधूक अनेकांना लागलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या तीन महिन्यात होणार असल्या तरी प्रभाग रचना आणि आरक्षण सोडत यामध्ये सगळं गणित अडलंय. नगरपालिका निवडणुकांसाठी आरक्षण स्थानिक पातळीवर जाहीर होत असलं तरी थेट नगराध्यक्ष पदाचं आरक्षण मात्र नगरविकास विभागाकडून मंत्रालयात जाहीर होतं. नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी हे आरक्षण जाहीर होणार आहे. या आरक्षण सोडतींमुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा होणार असून उमेदवार तयारीला लागलेले दिसतील. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.